आज फॅन एकदम लो वरती आहे फ्रेंड्स, तीन वरती. लाईट्स पण घरातल्या बंद ठेवल्यात. बुग्गूची तब्येत डाऊन आहे काल रात्रीपासून.
तब्येत खूप डाऊन आहे, अजून ताप उतरला नाहीये.
औषध पाजलं की थोड्या वेळ पुरता जातोय, नॉर्मल होतं टेम्परेचर, बट थोड्या टायमाने परत तीन चार तासांनी दोन तासांनी हाय होतं. तर बघू आज संध्याकाळी घेऊन जाऊ बुग्गूला डॉक्टरकडे. जाऊया ना बेटा डॉक्टरकडे, तुला जायचं ना? रात्रभर सारखी उठत होती फ्रेंड्स मधून मधून. तिला कणकणी काही येत होती वाटतं, तिला थोडा त्रास होत होता वाटतं कसला तरी तापाचा, त्यामुळे ती सारखी उठत होती मधून मधून मधून, अर्धा तास एक तास. आता कुठं जाऊन सकाळी तिला आठ नऊ वाजता झोप लागली आणि आम्हाला पण तेव्हा कुठे आम्ही आता उठलो आता दुपारचा. तर पहिला ब्रेकफास्ट करून घेऊ. पण हा कप छोटा कशाला घेतला रे?
ती बोलली मला हवाय करून.
तुला चहा हवाय? पिणार आहे तू? कसं पिणार बेटा? झोपलाय ना बेडवरती. एसी लावायचे कोणाला? मला? Thank you, thank you बेटा. काय आला? संपलं ते? ठीक आहे बेटा, मी ठेवतो ना ते. तिला काम करायची आवड आहे आता. रात्रभर <laughs> झोपली नाही. हा
ना आम्हाला झोपायला दिलं डस्टबिन मध्ये. त्याच्यात नको, त्याच्यात
डस्टबिन नाही बेटा, हेरत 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 पिशवी आता फेकायची. हो शाबाश.
गुड गर्ल. डबा ठेव जा आतमध्ये, ठेव ना आतमध्ये. हा, त्याला कॅब घातली ना.
डबा ठेव ना बेटा,
अरे जा ठेव जा, जा ठेव जा आतमध्ये.
डबा ठेव.
हा जा ठेव जा आतमध्ये.
हा फ्रेंड्स, Bhaavya पडली <laughs> त्याच्यामुळे.
Bhaavya पडली. जा ठेव जा, जा ठेव जा
बेटा ते आत ठेव ना. तिला बस थोडंसं एंगेज आणि थोडंसं ऍक्टिव्ह काही ना काहीतरी करत राहण्यासाठी आपण तिला ते सांगतो काय ना काय.
आतमध्ये ठेव जा, जा आतमध्ये ठेव जा प्लीज. Very good.
काय मी ठेवू?
मया रिक्षामध्ये आयफोन विसरलीये,
कसं काय?
विसरली.
त्याच्यावरती फोन करायला बोल ना.
बोलले आता चार वाजेपर्यंत आणून देतो बोललाय तो.
अच्छा ड्रायव्हर बोलला ना.
हा
बेटा तुला ठीक वाटतं आता? बच्चो बच्चो तू ठीक आहे आता? तर लेट तर झालंच होतं ऑलरेडी. तर आपण आज डायरेक्ट लंच करतोय. कालची भाजी आणि आज बनलेली चपाती, मटकीची उसळ पण. तू
नंतर बघ.
काय झालं बाळा? फूक मारते जेवणाला? काय बेटा, मी पण फूक मारू? काय बेटा? बस गरम आहे म्हणून मला फूक मारून दिले तिने जेवण.
भात देते.
कोणासाठी? माझ्यासाठी?
हो.
Thank you बाळा, thank you, thank you. Vlog check करतोय फ्रेंड्स कालचा. तर काय आलं बेटा? केसच नाहीत ना डोक्यावर? अरे सॉरी बेटा. हिंदीमध्ये याला बोलतात हरी प्याज. काय बोलतात? प्याज नाही, प्याज. बाकी या भाजीचे बेनिफिट्स फ्रेंड्स. आता खाऊ का? बस त्याच्यात टाकून खाऊ? मला ह्याच्यातच खायचंय. त्याच्यात? ओके आजीबाई, तुम्ही बोलाल तसं. मला बोल, मला कालवण दे थोडंसं. नको, तुझ्या हाताला लागणार. इतके फायदे आहेत की सांगता सांगता.
गड्या मारून येणार आहे.
बेटा जेवून घे ना पहिला, पहिला काम करून घेणार आहे. Bhaavya जेवून घे पहिला. का ते नंतर कर ना काम. Bhaavya पहिला जेवून घे प्लीज बेटा. तू सांगितलं तिला गड्या घालायला?
तिने स्वतःहूनच केलं.
कोणी सांगितलं म्हणजे काय, ती स्वतःहूनच करायला लागली कपड्यांच्या घड्या घालायचं, हे जेवणाचं बिवणाचं. Done with the lunch friends. तर आजीबाई सोबत थोडासा टाइम स्पेंड करू, त्यांना विचारू तुम्ही आज काय एवढं कामावरती भर देताय घरातल्या. का आजीबाई, काय झालं? काय झालं आजीबाई? मी काय मदत करू? मी काय मदत करू? बुजस काय रे?
हर्ष, प्रशांतचे पप्पा ऑफ झाले.
कधी? कोण होतं?
प्रमोद भाऊजी होते. काय हालचाल करत नाहीये.
भूक लागली? मम्मा बरोबर तुला जा. चल मम्माकडे जेवण. बेटा प्लीज जेवणावर पाय नाही द्यायचं बटू.
पाय नको देऊ बुबू.
आपण निघू फ्रेंड्स पटकन. पूजा आणि बुबू घरी थांबतील. आपण लवकरात लवकर आता पोहोचायला हवा. संध्याकाळी जमलं तर तिला दवाखान्यात ने, मला फोन कर मग काय असेल तर. ठीक आहे. जर बरं बरं नाही वाटलं तर मी आता डॉक्टरांना फोन तरी करून विचार, नाही तर असं असं आहे, कोणतं टॉनिक देऊ की पॅरासिटामॉलवरतीच राहून जाईल. ठीक आहे. तर आपण आता निघू फ्रेंड्स, because जास्त उशीर नको व्हायला. पूजा आणि बुबू घरीच थांबतील. बाय बेटा, बाय बेटा. प्लीज मम्माला त्रास देऊ नको, जास्त मस्ती करू नको आणि तू आराम कर औषध घेऊन. ठीक आहे? हो का? पुढे तिला दे औषध आणि झोपव तिला. ठीक आहे, बाय.
Thank you बेटा. आजीबाई thank you. Pooja bottle घेऊन जातो पूजा. हो या.
हॅलो, कुठे पोहोचला?
हा बोल ना, काय आलं? पेट्रोल भरत होतो, जोगेश्वरी क्रॉस करतोय.
ओके, सॉरी, पण नीट जा, सारखं ते मनात राहून जाते.
हम्म.
नीट जा प्लीज. आणि गाडी चालवतो तिकडे ते शीळफाटा कल्याणचा रोड माहिती ना, कसे पण चालवतात लोक गाड्या, सॉरी बोलले ना, कळलं ना मला माझी चुकी.
हो. हा ठीक आहे, तर मी निघतो.
पण नीट जा प्लीज. पोहोचलास तर टेक्स्ट करा मला, नाहीतर कॉल तरी कर.
हो
पण नीट जा हर्ष, गाडी हळू चालव पण व्यवस्थित जा बस.
हो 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 ठीक आहे, बाय.
ठीक आहे, चल बाय, काळजी घे.
एकदा छोट्याशा गोष्टीवरून आर्ग्युमेंट झालं फ्रेंड. तर थांबलोच आहे, तर आपण आताच ड्रायव्हिंग स्कूलला पण कळवून टाकू की आज आपण नाही येते. Hello sir. हाँ सर जी, एक्चुअली ना मेरे को आज तो मेरे को उधर जाना पड़ रहा है, तो आते आते मेरे को रात भी हो सकता है, तो आज मैं नहीं आ पाऊंगा. ओके चला, त्यांना पण कळवून टाकलं. ट्रॅफिक पण खूप लागले इथून, जोगेश्वरीवरूनच ट्रॅफिक आहे. हा थोडा रस्ता काढत काढत आज आपल्याला निघावं लागेल. फ्रेंड्स, मी आता घरी चाललोय प्रशांतच्या, ज्याची वेडिंग आपण काही महिन्या अगोदर अटेंड केली होती. तर त्याच्या फादरची सॅड न्यूज आहे.
तुम्हाला तर माहीतच आहे हर्ष बाहेर गेलाय, मी आणि बुग्गूच घरी आहे. सो मी आणि बुग्गू झोपलो होतो. बुग्गूला पुन्हा थोडासा ताप भरलाय. विचार करते तिला डॉक्टरकडे घेऊन जायचं. हर्ष असतं तर इझी पडतं, गाडी असेल तर पटकन जायला, कारण का तेवढं बुग्गूला उचलून घेऊन जाणं मला खूप भारी पडतं आणि रिक्षा इथून मला पटकन भेटत नाही. सो बघते आता तिला घेऊन जाते. आणि त्याचबरोबर आता उठलंय तर चहा इकडं मी प्रिपेअर करते. आणि बुग्गूला बरं वाटतंय, पूर्ण चेहरा उतरलाय. आता मी तोंड धुते पहिलं, आपण बाप्पा करूया. तोंड धुते, थांब. चहा पाहिजे ना? पाणी हवंय? तिने कॅप पण घातली आहे. कधी कॅप घालत नाही ती, पण कॅप घातली म्हणजे थंडी वाजते तिला. तिचं अंग भरून आलंय पूर्ण. Let's go. So मी आता फ्रेश अप होते. फ्रेश अप झाली का चहा बनवते, चहा पिऊ आणि मग तिला डॉक्टरकडे घेऊन जाईन. तर असा काही इकडे चहा झालाय. पियाली बुगूला आताच औषध दिलंय, तर तिला काय बरं नाही वाटत आहे, पण जाते तिला घेऊन. कारण का रात्री मग ना पुन्हा झालं ना खूप भारी पडतं, ते सुचत नाही मग. का काल रात्री पण सेम तसंच झालं की ताप भरला, उलटी केली, मग आम्ही दोघं पण घाबरलो होतो. सो त्यापेक्षा तिला घेऊन गेलेलो डॉक्टरकडे बरं.
तर अशा काय आम्ही दोघी तयार झालोय आणि चाललोय डॉक्टरकडे ना बुग्गू. हा आपल्यास हॅपी बनायला बुग्गूला हॅपी करायचंय. असे काय आम्ही तयार झालोय. मी तर एकदम सिम्पल तयार झाले आणि बुगूला घेऊन जाते डॉक्टरकडे. जस्ट साडेनऊ वाजलेत, ओ सॉरी साडेनऊ वाजलेत. पाणी बिणी सगळं भरून झालंय. इनफॅक्ट इकडे कपडे वगैरे सगळे वाळत घातलेत, कारण का काल बुग्गूने ह्याच्यावरती उलटी वगैरे केली होती. सो सगळं मी वॉश करून टाकलंय आणि स्वतः तयार होऊन चालले डॉक्टरकडे. ओके बुग्गू, बाय कर, बाय. कुठे चाललो आपण? हा बुग्गूच्या भाषेत हॅपी येणार चाललो.
हम्म.
हो, आता जरा चालेल ना लास्ट मग सगळं आता ती.
बाय. जय भीम, जय भीम, जय भीम.
जय हिंद, जय हिंद. पोचल्यावर फोन कर.
हो हो हो, जय भीम.
मेसेज.
हो, सगळं काय आटपून आता झालं फ्रेंड्स रात्री, तर आपण निघालो आता घरी. हॅलो, कुठे रे? मी आलो घरी.
अरे फोन करते कधी बसून, डॉक्टरकडे गेले होते. तू मार्केटच्या इथून एवढं चालत आले, एक रिक्षा भेटत नाहीये.
मला बोलायचं शीट, मी आता तिथूनच आलो. कुठे आहे आता?
हर्ष मी फोन करत होते, किती फोन केले तू चेक केलं?
कुठे आहे आता? कुठे आहे?
आता एक प्रॉपर त्या बेकरी जवळ आहे.
मग थांब तिथे, मी आलो, एका मिनिटात आलो लगेच. आंघोळ करून मी निघालो पूजा आणि बुबूला घ्यायला. मग कसा भेटला? रिक्षावाल्याला फोन केला,
रिक्षावाल्याला फोन केला, रिक्षावाल्याने फोन उचलला, त्यांनी स्वतःचा नंबर दिला, गाडी नंबर पण दिला, स्वतःचं नाव पण सांगितलं आणि मला बोलला आप कुछ मत टेन्शन लो, मैं चार बजे तक आता.
त्यांनी आणून दिला. अच्छा, मग आणून दिला. अच्छा, दिला. हा, बरं झालं.
समजलं काय बोलला तो? समजलं काय तुला? हा, तुला समजलं काय? फोन
इथे म्हातारी.
हा तू जेवला नाही तर घेऊन जाते तुला म्हातारी.
हा,
मग तू जेवतो?
ही बघ, ही बघ, ही म्हातारी येते.
हा ही आमच्याकडे पण म्हातारी आहे.
अच्छा, हीच आहे.
ही आमच्याकडे,
हा, ही वालीच आहे, ही वालीच आहे.
तुलाच पाठवलेली व्हिडिओ आहे.
हा ही आमच्याकडे बुवा आहे, दाखवू नकोस, बुवा आहे तो आमच्याकडे.
कुठे बेबी जाते?
हर्ष
पावसात.
आजकाल डॉक्टर कडून आणले तिला.
Okay okay. खूप माझ्या मला मी बघत असते, टीव्ही तोडले तेव्हापासूनची मजा, मी तिला तेव्हापासून बघते मस्त.
चलो श्रेया, बाय बाय
ची बसायचा उद्या बाईक वरती भावाच्या.
bye
okay, उद्या या,
हा, असं भावातला पकडून बसायचा,
उद्या ये ना तिला घेऊन.
तिला घेऊन जाणार.
हा असं पकडायला सांगते मी तिला, असं पकडायला सांगते.
पकडून बसा असं. हा, असं असं, हा असं असं.
bye bye
Good night.
Good night.
bye, good night, good night.
काय विचारतात बघ.
School
हा चल बाय.
पुण्यासारखं फ्रेंड्स इथे पण बघा, रोड कटिंग मध्ये सगळे शॉप तोडण्यात आले आता.
सगळेच. बापरे, काय म्हणले डॉक्टर?
व्हायरल आहे पण थोडीशी काळजी घ्यायला सांगितली.
हम्म. काय ते
गरम पाणी, जेवण, पाणी जास्त प्यायला सांगितलंय. बाकी ठीक आहे, बाकी
पिणार ना पाणी?
गरम पाणीच.
हे बेटा, ते हेल्मेटवर घासू नको तो कडा. कसं वाटतं ते? करायच्या ना बेटी. शूज काढायचे मग बोल ना तसे शूज. ओ आजीबाई, आजीबाई प्लीज, मी काढू तुमचे शूज? ते पण काढ, पळा आतमध्ये. पूजाने मला तसंच दाखवलंय तिने काय काय व्हिडिओ केलंय, छान केलेत. बट एक ती ट्रान्झॅक्शन करायचं ट्राय केलं, बट ट्रान्झॅक्शनचा दुसरा पार्ट केला. पहिला पार्ट केलाच नाही ज्यात आपण हात झाकतो, डायरेक्ट दुसरा हात केला त्यात आपण डायरेक्ट हात काढतो त्यावेळेला. बट ठीक आहे, she tried, I felt good आणि होप सो तुम्हाला पण आवडलं असेल. तेवढंच नाही तर इतर ब्लॉग पण. I hope so you enjoyed watching this vlog. इतका वेळ दिला फ्रेंड्स आजचा आपला व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळं त्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye. दाखवूया ना फ्रेंड्स ना.
हे क्यूट कमी. आणि जर कुणाला माहिती ती एक रुपयाची पुडी यायची, जी सरळ केली तरी तोंड दिसायचं, उलट केली तरी पापाजी दिसायचं आहे, आणि सरळ केलं तरी एक फिमेल दिसायची. And condolence to Prashant family. I hope ते लवकरात लवकर यातून सावरतील आणि may God give them strength.
You don't have enough space. तुझा लॅपटॉप घे, मी लॅपटॉप मग.
तुझा आपला लॅपटॉप घे बोल ना फक्त.
हा हा दे लॅपटॉप दे.
पुढे तुला लक्षात आहे आपण वेरेलक्सचं पेनड्राईव्ह घेतलंय?
पण त्याच्यात सी कॉर्ड नाही ना, सी नाही.
कोण म्हटलं त्याला सगळे कॉर्ड आहेत. It is वेरेलक्स pen drive, C cord पण आहे, लाइटनिंग पण आहे, परत हे जुना चार्जर फोनचा तो, आणि हे यू एस बी पण आहे. नंतर फ्रेंड्स एक इम्पॉर्टंट गोष्ट आपल्याला शेअर करायची बरं का. आपल्याला बरेचसे कमेंट्स आलेत की आमचं पण आमच्या म्हणजे आम्हाला पण आमच्या बेबीचं आता टक्कल करायचं आहे, परत तुम्ही तिथे टक्कल केलं तर चंदन लावलेलं चांगलं आहे का वगैरे आहे, बट उन्हाळ्यामध्ये ते पण गरमी असल्यावरती आम्ही चंदन लावलंय, त्यामुळे Bhavyala दोन दिवस आला ताप होता, घरातले पंखे बंद, सगळं बंद ठेवलेलं. तर तुम्ही प्लीज म्हणजे चंदन बाळाच्या डोक्याला लावण्या अगोदर थोर फॅमिली मेंबर्सशी एकदा कन डिस्कस करा किंवा डॉक्टरशी कन्सल्ट करा. चंदनच्या ऐवजी you can go for थोडं थोडंसं ल्यूक वॉर्म केलेलं ऑइल, थोडंसं एकदम एकदम थोडंसं हलकं कोमट तेल, ते थोडंसं मालिश व्यवस्थित करू शकतो आपण डोक्यावरती वगैरे, तेच आम्ही प्रिफर करतोय. बट आता जरा दोन तीन दिवसानंतर मग ते तेलाचं चालू करू, कारण की आत्ताच कुठे डोक्यामध्ये ताप आणि सर्दी वगैरे झालेली, तर जरा एक दोन दिवसाच्या आरामातच. है ना बेटा, है ना, आहे की नाही बेटा? बेटा बाकी कोणीतरी कमेंट केलेली की बेटा नाही बेटी येते, मुलींना बेटा बोलतो हा वेडा माणूस. अरे मला जे तोंडात येतं मी माझ्या मुलीला ते चांगल्या चांगल्या गोष्टींनी हाक मारतो. Please don't feel wrong about it.